नमस्कार मंडळी, राम राम. kolhapurkaraंचा कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आज घटस्थापनेची सहावी माळ. यंदा दोन हजार चोवीस नवरात्रीची सहावी माळ मंगळवार आठ ऑक्टोबरला आहे, जे आज जो आठ ऑक्टोबर सहावा दिवस. या दिवशीचा शुभ रंग लाल. या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. नवरात्रीची सहावी माळ म्हणजे दुर्गेचे सहावे रूप. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा आणि आराधना केली जाते. यामध्ये साधकाचे मन आज्ञाचक्रात स्थिर होते. योग साधनेत या आज्ञाचक्राचे विशेष स्थान आहे. या चक्रात स्थिर झालेला साधक कात्यायनी चरणी आपलं सर्वस्व वाहून देतो. पूर्णपणे आत्मदान करणाऱ्या भक्ताला देवी सहजपणे दर्शन देते. नवरात्रीची आज सहावी माळ. आज हसूर तुम्हाला मध्ये चंद्रयानाची प्रतिकृती तयार केली होती, त्यामुळे तर देवीला शोभा झाली. मंदिरामध्ये ओव्या म्हणाय चालू होत्या जुन्या. ऐका म्हणाला घ्या की मी म्हणालो घेऊया की.
पालखी सजवली हारानी फुलानी लिंबाच्या डाळ्यानी पालखी सजवली, पालखी सजवली देवी अंबाबाई नटली, पालखी सजवली देवी अंबाबाई नटली. कुणी आणा हळदी कुंकू आणा, कुणी आणा हळदी कुंकू आणा, माझ्या आंबेचा आंबेचा मळवट भरा, माझ्या देवीचा देवीचा मळवट भरा. पानानी फुलानी लिंबाच्या डाळ्यानी पालखी सजवली, पानानी फुलानी लिंबाच्या डाळ्यानी पालखी सजवली, पालखी सजवली देवी अंबाबाई नटली, पालखी सजवली देवी अंबाबाई नटली. कुणी आणा साडी चोळी आणा, कुणी आणा साडी चोळी आणा, माझ्या आंबेची आंबेची ओटी भरा, माझ्या आंबेची देवीची ओटी भरा. हारानी फुलानी लिंबाच्या डाळ्यानी पालखी सजवली, हारानी फुलानी लिंबाच्या डाळ्यानी पालखी सजवली, पालखी सजवली देवी अंबाबाई नटवली, पालखी सजवली देवी अंबाबाई नटवली. कुणी बोलवा गोंधळी गोंधळा, कुणी बोलवा गोंधळी गोंधळा, माझ्या आंबेचा आंबेचा गोंधळ घाला, माझ्या देवीचा देवीचा गोंधळ घाला. हारानी फुलानी लिंबाच्या डाळ्यानी पालखी सजवली, हारानी फुलानी लिंबाच्या डाळ्यानी पालखी सजवली, पालखी सजवली देवी अंबाबाई नटली, पालखी सजवली देवी अंबाबाई नटवली. फुलात फुलबाई आई जाईच, फुलात फुलबाई आई जाईच, याड मला लागल अंबाबाईच, याड मला लागल अंबाबाईच. बाईच्या देवळात, अंबाबाईच्या देवळात कुणी बांधिल लाल दोऱ्या, कुणी बांधिल लाल कुणी बांधिल्या दोऱ्या, तान्या माझ्या ग बाळा त्यांनी ठेविया रात्र ग पाळ्या, त्यांनी ठेविया रात्र ग पाळ्या. अंबाबाईच्या देवळात, अंबाबाईच्या देवळात कोणी टाकिले लाल गवारी, कोणी टाकिले लाल गगारी.
कुणी टाकिली लाल गगारी, कुणी टाकिली लाल गगारी.
कुणी टाकिली लाल गादी, बाळमामाय पराई सनी वाघापुराचा मान गादी, वाघापुराचा मान गादी.
वाघापुराचा मान आदी, वाघापुराचा मान गादी.
नऊ दिवसाचं नवरातन, नऊ दिवसाचं नवरातन आणि माझ्या कामाची येता ग येत, माझ्या कामाची येता ग येत.
नवरातन माझ्या कामाची येत गे, माझ्या कामाची येत गे.
माझ्या कामाची येता येत, शिजी नारीला किती सांगून चला जाऊया देवगडात, चला जाऊया देवगडात.
ओव्या जुन्या परंपरेने चालत आले बघा. वैशिष्ट्य म्हणजे ह्याचं लिखाण काय नसतं, पुढं जे चित्र असतं ते डायरेक्ट या गाण्यातनं म्हणतात. काय आश्चर्य वाटते बघा की ते पुढं कृत्य चालू आहे आणि त्यामध्ये गाण्यात कन्वर्ट करणं हे आश्चर्यजनकच आहे हो. ह्यांच्या सगळ्या प्रथा चालवणार कोण, हाच मोठा एक प्रश्न पडणार आहे. म्हणूनच आजच्या तरुणीने किंवा महिलेने सगळ्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे बघा. ते अंबाबाईचं सकाळचं वातावरण आहे बघा, किती तुडुंब भरले बघा की त्यावरची लोक बघा, ते बघितल्यावर समाधान वाटते हो.
रांगोळी सुद्धा चंद्रयानची काढली आहे बघा. हा लांबनं व्हिडिओ घेतलाय, किती मंदिर भरगच्च वाटते बघा की. बाहेर गावाला गेले आहेत, आपल्या गावातली मुलगी दुसऱ्या गावामध्ये दिली आहे, जावायचं सगळं तेल टाकायचं येतात हो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत अंबाबाई मंदिर भरलेलं दिसते गच्चोगच्च. लोकांच्याकडे पण उत्साह निर्माण होतो, देवाला जायचं देवीला जायचं म्हणून. तर आलो मी स्वामी समर्थ मंदिरमध्ये, स्वामींचं दर्शन घेतलं. आमच्या गावामध्ये कसं आहे, अंबाबाई मंदिर आणि स्वामी समर्थ मंदिर अगदी जवळ आहे. देवीचं दर्शन घेतल्यानंतर स्वामीचं दर्शन होतं. काही दर्शन झालं देवांचं तर मन कसं प्रसन्न होतंय बघा की. जे मोहम्मद बाय आहेत बघा, चुकता अंबाबाईच्या देवळात दर्शन घ्या दररोज असतात हो. म्हणजे जात धर्म येतो जो माणूस महत्वाचा हो, हा धर्म माणसानंच बनवले, कोणती असली मन चांगलं लागते फक्त. आमच्या मित्राची कन्या आल्या बघा, भारी दिसते बघा की. देवीचे दर्शन घ्यायसाठी आल्या बघा, बारकी देवी दिसाय देखणे आणि नाजूक देवी आहे बघा ही. हे सगळं सकाळचं वातावरण आहे, म्हणजे लहानापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत लोक दर्शन घ्यायला येतात बघा. आजी कशी आहेत बघा निवांत. मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा काय. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर आणि लाईक नक्की करा.